8 तोळे सोन्याचा बनवला वस्तरा, सांगलीतील सलूनचा नादच खुळा. शिराळा तालुक्यातील रेळे या ग्रामीण भागातील नाभिक समाजातील अशोक शंकर देसाई यांचे वडिलोपार्जित केशकर्तनालयाचे दुकान गेली अनेक दशके सुरू आहे. त्यांची दोन मुले अमोल आणि प्रदीप यांनी वातानुकूलित दुकान सुरू केले आणि चक्क जवळपास 8 तोळे वजनाचा वस्तरा तयार केला असून त्याद्वारे फक्त 100 रुपयात दाढी आणि केस कापत आहेत. वडिलांनी सर्व आयुष्य या व्यवसायासाठी त्यांना समर्पित केले आहे. सध्या ते वृद्धत्वाकडे झुकलेत. कौटुंबिक परिस्थिती तशी बेताचीच. अशोक देसाई यांनी पत्नीची समर्थ साथ यांना लाभली. थोरला मुलगा अमोल आणि धाकटा मुलगा प्रदीप ह्या दोन मुलेही नाभिक व्यवसायाकडे वळली. जेमतेम शिक्षण असणारा थोरला मुलगा अमोल आणि धाकटा मुलगा प्रदीप गेल्या 15 वर्षापासून नाभिक व्यवसायात कार्यरत आहेत. प्रामाणिक व्यवसाय आणि तत्पर सेवा यामुळे तालुक्यातील ग्राहकांचा या दुकानात सातत्यानं राबता आहे. माफक दरामध्ये सेवा देण्यासाठी हे दुकान प्रसिद्ध आहे. या व्यवसायाबरोबर सामाजिक कामामध्येही सहभाग असतो. गेल्या काही वर्षापूर्वी व्यवसायातून मिळणाऱ्या कमाईतून एखादा सोन्याचा दागिना बनवायचा मानस या दोघा भावांनी आईवडिलांना बोलून दाखवला होता. आईवडिलांनी त्यास मान्यता दिली. दोघा भावांनी व्यवसाय करता करता बचत करून मिळणाऱ्या पैशातून एक बचत संचयनी सुरू केली. 10-15 वर्षाच्या व्यवसायातून बचतीचं काम सातत्यानं सुरूच होतं. दोघा भावांचीही व्यवसायावर प्रचंड श्रद्धा. साठवलेल्या पैशातून कुटुंबासाठी दागदागिने ते सहज करू शकले असते, परंतु तसे करण्याचा मोह त्यांना झाला नाही. दोघा भावांनी प्रचंड चिकाटी आणि कष्टातून साठवलेले जवळपास 6 लाख रुपये, घरातील जुने सोने यातून त्यांनी व्यवसायासाठी नवीन शक्कल लढवली. व्यवसायातील श्रद्धेपोटी त्यांनी चक्क 8 तोळ्याचा जवळपास 5.5 लाखाचा दाढी करण्याचा सोन्याचा वस्तरा बनवला. त्यास 50,000 रुपयांच्या दरम्यान मजुरी लागली. हा वस्तरा शिराळा येथील गौरव पारेख यांच्या सराफ दुकानात बनवला. तो बनवण्यासाठी जवळपास 2-2.5 महिन्यांचा कालावधी लागला. मुंबई आणि कोल्हापूर येथील कारागिरांचं सहकार्य लाभलं. हा सोन्याचा वस्तरा पाहण्यासाठी आणि सोन्याच्या वस्त्राने दाढी करण्यासाठी परिसरातील लोकांची दुकानात रीघ लागली आहे. अनेक ग्राहक वेटिंगमध्ये आहे. सोन्यासारख्या ग्राहकांची सेवा सोन्याच्या वस्त्राने करण्याचे ब्रीद घेऊन हे बंधू काम करत आहेत. प्रदीप यानेही शिराळा येथे आपला व्यवसाय सुरू केला आहे. भारतीयांना आजही सोन्याचे आकर्षण कायम आहे. हौस प्रतिष्ठा म्हणून सोने खरेदी करणारे अनेक आहेत. अलीकडच्या काही वर्षामध्ये सोन्याला गुंतवणुकीच्या दृष्टीने सुद्धा महत्त्व आले. चांगला परतावा देणारी गुंतवणूक म्हणून सोन्याकडे पाहिले जाते. मात्र त्यांचे दर सामान्यांना परवडणारे नाही. सामान्यांना दुकानात सोन्याच्या वस्त्राने केसदाढी केल्याचे समाधान आणि प्रसन्नता वाटेल.
नमस्कार, मी अमोल देसाई. ग्रामीण भागामध्ये सोन्याचा वस्तारा ही संकल्पना राबवण्याचं सुचण्याचं कारण म्हणजे आज सोन्याचा दर 70,000वर गेलेला आहे व सर्वसामान्य शेतकऱ्यांना गोरगरिबांना परवडणारा नाही. किमान 70,000 सोनं गेल्यामुळे मी माझ्या डोक्यामध्ये असं आलं की सोन्याच्या वस्ताऱ्यानं जर ग्राहकांची दाढी केली तर त्यांना सोनं न घालण्यापेक्षा सोन्याच्या वस्ताऱ्यानं दाढी केली असा अनुभव आला तरी मला त्यामध्ये समाधान मिळेल, म्हणून ही मी हा उपक्रम मी राबवला व मला चांगला प्रतिसाद इथे मिळाला व ग्राहकही भरपूर आहे आणि मला त्यामध्ये समाधानही भरपूर मिळत आहे.
नमस्ते, मी अभिजित मस्के. मी खरं तर मांगरूळच आहे, परंतु रेळे येथे देसाई सलूनमध्ये आज उपस्थित आहे. खरं तर आम्ही कायमस्वरूपी इथले ग्राहक आहे. अमोल दादांनी खरं तर शून्यातून ही सुरुवात केली होती इथं आणि आज त्याची भव्यता तुम्ही बघू शकताय. अतिशय गरीब कुटुंबातील असूनसुद्धा त्यांनी आपल्या व्यवसायातून ही घेतलेली गरुड भरारी झेप अतिशय मनाला भावूक करणारे. त्यातच त्यांनी नवीन एक कल्पना आणून सोन्याचा वस्तारा या दुकानात उपलब्ध केलेला आहे. खरं तर इथं शेतकरी कुटुंबाला दुकानात जाऊन दाढी करायची म्हटले तरी पण जमत नाही किंवा तेवढी त्यांची आर्थिक परिस्थिती कमजोर असते. परंतु या ठिकाणी शेतकरी कुटुंबातील लोकांना सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. हा खरंच एक अनमोल क्षण आहे आणि रेळ्यासाठी आणि आमच्या पंचक्रोशीतील सर्वच ग्राहकांसाठी हा खूप मौल्यवान क्षण आहे असं मी म्हणेल. आणि अमोलदादांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Shirala.